बा मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ख चे पन्नास शब्द चला तर खडू खडे खन खत खरे खर्च खड्डा खजिना खनिज खरेदी खाऊ खाकी खान खाट खात्री खाली खारे खाजगी खिळा खिसा खिडकी खिचडी खीर खासदार खुर्ची खुनी खुबी खू खु, खूळ खून खेडे खेळ खेद खेकडा खेचर खोके Koko, ƙote ƙor kokla, ƙorne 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 ƙobre kolamba, ƙor ƙoli ƙorga ƙokula ƙas खोली खोरे ख्याती ख्रिस्ते खोदका खमंग खजूर खारट खादाळ खवैया